मी उमेश उगळे, कला कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि आता मी इलय वेदांत आर्ट ते मालवणचे सुपुत्र विजय कवटकर यांच्या मूर्तिशाळेत आणि त्यांच्या इथे सुबक आणि आकर्षक असे मूर्ती घडवण्याचं काम चालू आहे. आणि सगळे म्हणजे अभिमानानं सांगायचं म्हणजे सगळे मालवणीच कलाकार आहेत. कोण हळयेतलो हा, कोण मसुऱ्यातले आहोत. आणि तुमका मी आता सगळे मूर्ती दाखवतोय, त्यांचा बराचसा पेंटिंग काम झालेला आणि शेवटचा हात फिरवण्याचं काम चालू आहे. हे आहेत बंटी कदम, हे सुप्रसिद्ध दशावतारी कलाकार आहेत. हे आहेत मेस्त्री, यांचं गाव मसुरे, यांचं पण गाव हडी.
आचरेकर पेंटरच ते बाबा.
हे पण सुप्रसिद्ध पेंटर आहेत. त्यानंतर हे आहेत सुर्वे, यांचं पण गाव हडी.
आमचे
आणि हे आहेत विजय कवटकर, स्वतः मालक वेदांत आर्टचे. नमस्कार साहेब, मी तुमका विचारतोय, तुम्ही किती वर्ष या मूर्ती क्षेत्रात असाल?
15 वर्ष झाली.
गेली 15 वर्ष तुम्ही दिव्यात मूर्तीचं काम करतात.
हो.
आणि गणपती त्याप्रमाणे मला वाटतं प्रिंटिंगची कामं पण तुम्ही करता.
हो, प्रिंटिंग म्हणजे कंदील वगैरे किंवा कंदील वगैरे.
आणि ह्या सगळ्यात रिस्पॉन्स कसो आहे? चांगलो आहे?
चांगला आहे, चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स.
आता तुमका मी बाकीचे मूर्ती पण दाखवते, बरेचसे मूर्तींचा पेंटिंग काम झालेलं आहे.
ही ठाण्याची देवी आहे, टेंभी नाकामध्ये, म्हणजे ते मॉडेल आहे. आणि ही निलेश पाटील साव्यामध्ये त्यांची मूर्ती आहे, तशीच ही पण आहे. पण यांचं आता डायमंड वर्कचं काम थोडं चालू आहे. आता उद्या संध्याकाळपर्यंत ही फायनल फिनिशिंग होईल. अजून भरपूर फिनिश काम आहे त्याचं.
बाकीच्या पण मूर्ती आहेत.
पण बाकीच्या पण आहेत. हे आमचे मित्र भावेश कासारे डायमंड वर्कचं काम करतात, फक्त फक्त काच स्पेशालिस्ट. आणि हे बाकीचे मूर्ती आहेत.
हे बंटी कदम दशावतारातील एक सुप्रसिद्ध कलाकार आहेत. त्यांना पण आपण दोन शब्द विचारू, कारण एक दशावतारी कलाकार म्हणून त्यांचा आज पुऱ्या सिंधुदुर्ग नव्हे तर महाराष्ट्रात पण त्यांचं नाव. त्यांना पण मी विचारतो की त्यांनी पण दोन शब्द जरा सांगावे. बोल बोल. तुम्ही पण ह्या क्षेत्रात किती वर्ष आहेत किंवा दशावतार क्षेत्र?
दशावतारात झाले जवळजवळ 10 वर्ष.
दशावतारात 10 एक वर्ष. कारण मी तुमचा नाटकं बऱ्याच वेळा तुमची नाटकं बघितलं आहे दशावतार म्हणून. मूर्तिकाम, लेखणीकाम पण तुम्ही चांगला करतात आणि मग आता दिव्या किल्ल्यापासून मी 2-3 वर्ष तर तुमका हय बघतोय, बरोबर?
बरं, काय काय आपलं या म्हणून कला. करायचं.
बरोबर. हे आहेत मेस्त्री. मेस्त्री, तुम्ही पण तुमची थोडी माहिती सांगा. तुम्ही पण गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी प्रसिद्ध आहात किंवा देवीच्या मूर्त्याचं पण तुम्ही काम करतास, तुमच्याबद्दल पण थोडी माहिती सांगा.
माझा अनुभव बघितला तर गेली 12 वर्ष या ठिकाणी मी येतो. 12 वर्षे म्हणजे त्याच्यात ते कोरोनाची वर्ष वगळली तर 2-4 वर्ष काय प्रयत्न करून पण म्हणजे संधी भेटते ना, त्याच्यानंतर कंटिन्यू 12 आहे.
बरोबर, आपल्या देवाचाच आशीर्वाद आहे म्हणा.
होय.
बरोबर.
ही आमची म्हणजे सर्वसाधारण तिसरी पिढी चालू आहे गणपती आणि
म्हणजे पिढीजात वारसा तुमच्याकडे. हरीश गावचे सुपुत्र सुरुवे.
सांगा.
तू पण बोला भया, कारण तुम्ही पण बरेच पेंटिंगचं काम करू घेतात गावसून खास. तुम्ही पण दोन शब्द सांगा. म्हणजे तुमका किती वर्षापासून ही आवड हा?
35 वर्ष.
35 एक वर्ष आली.
फिनिशिंग करते.
फिनिशिंगचं काम करतात, बरोबर.
कास्टिंग करते आणि पेंटिंग.
पेंटिंग, बरोबर.
कलाकार हा.
मी छोटो कलाकार दाखवा.
आचरेकर, तुम्ही पण दोन शब्द सांगा. तुम्ही पण बरीच वर्ष पेंटिंगचं काम करतास, तुमच्याबद्दल पण माहिती सांगा, तुमच्या गावची माहिती सांगा किंवा इतर माहिती सांगा.
इथे बस ते
मी वडिलोपार्जित धंदो चालवते गावात.
बरोबर, म्हणजे पिढीच्या.
पिढीच्या.
ते झाडू मारते.
आणि मदत म्हणून कवटकरांकडे येते दोन.
कवटकरांकडे एक आपले गाववाले म्हणान, सहकार्य म्हणान.
हो.
बरोबर.
या कारखान्याची स्पेशल.